ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे राजर्षी शाहू आघाडीचे 6 तर श्री अर्जुनेश्वर परिवर्तन पॅनेलचे 5 उमेदवार विजयी. येथील सिद्धू अग्नू पाटील गोकुळ सहकारी दूध संस्थेची पंचवार्षिक निवडणुकीत दुरंगी लढत होऊन राजर्षी शाहू शेतकरी दूध सहकारी विकास आघाडीचे 6 उमेदवार तर श्री अर्जुनेश्वर परिवर्तन पॅनेलचे 5 उमेदवार विजयी झाले. एकूण 11 जागेसाठी 21 उमेदवार रिंगणात होते. विजयी झालेले उमेदवार व मिळालेली मते पुढीलप्रमाणे.
महेश भीमसेन चौगुले 215, प्रकाश आप्पासो झांबरे 196, सतीश बाबुराव ढवळे 195, संदीप चंद्रकांत धनवडे 188, योगेश प्रकाश पाटील 187, आनंदा आकाराम महाडिक 186, वंदना अविनाश पाटील 225, छबुताई बाळासो ढवळे 214, ज्योतिबा अण्णासो गंगधर 242, बबन कृष्णा उगारे 196, सुवर्णा भैरू कांबळे 219 आदी उमेदवार विजयी झाले आहेत. एकूण 417 मतदानापैकी 405 उमेदवारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण 97% मतदान झालं असून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. भटक्या विमुक्त जमाती विशेष मागास प्रवर्गातील बबन कृष्णा उगारे व तुकाराम बाळू डोंगरे या दोन उमेदवारात एका मताचा फरक होता. त्यामुळे राजर्षी शाहू शेतकरी दूध सहकार विकास आघाडीने या दोन्ही उमेदवारांची फेर मतमोजणीची मागणी केली. फेर मतमोजणीनंतरही बबन कृष्णा उगारे विजयी झाले.